हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मम्मी
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार मम्मी.
चाललंय ते भाकरी बनवायचं काम चालू आहे.
हम्म.
शिवा इकडे मला मदत करते बघा की.
हम्म.
कोथिंबीर चिरली, कांदा चिरलाय,
कांदा चिरा आणि मम्मीच्या चालले भाकरी.
कोथिंबीर लय मोठी मोठी चिरली बाय.
थोडी छोटी छोटी चिर हाताला लागून घ्यायची, परत जेवता नाही येत तुला.
हळूच आहे बाई, चाकू
भाकरी चालल्यात मम्मीच्या गोल गोल.
त्या
गोल गोल <laughs>
हो ना, आम्हाला आता सप्त्याला जायचंय 7ला.
जायचे, त्यांच्यासाठी स्वयंपाक चाललाय.
बघ मम्मी,
पप्पांसाठी चाललाय स्वयंपाक, म्हणजे ते येत नाहीत ना, थोडा उशीरच होतो त्यांना.
बघ ना,
पप्पा कधी येतात कामावनं, मग पप्पा म्हणतात
हम्म.
असंच ना.
कीर्तनाला नाही काय नाही, नुसतं जेवायसाठी जायचं, मग नको म्हणतात ती. आपले ते आल्यानंतर जेवतात मग.
हम्म. हो ना.
काय म्हणते अजून, कोण आले?
काय नाही, कोण नाही आलं.
बघतीये तिकडं.
अंधार पडलाय.
अंधार पडलाय, 7 वाजले इथं. आपण गेलं पाहिजे 7:30 वाजेपर्यंत तरी.
मी असं झालं ना.
काळ काळ कोणतरी आलं वाटतं.
आणि काय
कोणातरी अशी लाइटिंग लावली आहे इकडे वरती घराला लावली आहे ते बाहेरून. काय म्हणते अजून, काय म्हणते?
काय नाही,
आमची दिवाळीची लाइटिंग अजून काढली नाही.
नाही काढायची आता, आपले वास्तुक शांती होईपर्यंत ठेवायची,
आमची अजून दिवाळी चालू आहे. हो.
करायची लवकरच घराची पूजा करून टाकायची.
हम्म.
बरेच जण म्हणतात तसं राहू नये घरात,
हम्म.
बरोबर आहे तुमचं. आमच्या ह्यांना मी म्हणत होते श्रावण मध्येच करूया,
हां, छोटीशीच पूजा करायची थोडी.
करायची, छोटी करायची तर नाही, मोठी करायची, सगळ्यांना बोलवायचं.
अगं तात्पुरतं मग छोटी करायची, मग परत मोठी करायची.
ती मग एकदा केली ना ती तात्पुरतं जास्त का नाही, ती कायमच होऊन जाते, परत कोण मोठी करत नाही, असं असतं.
हं. होय का?
हां, मग आता करायची जानेवारीमध्ये फिक्स आहे, तारीख नाही आहे, फिक्स आहे जानेवारीमध्ये.
हम्म. हम्म. जानेवारीमध्ये भाकरी चाललेत. काय म्हणते?
काय म्हणू सांग? <laughs> काय कसा गेला तुझा दिवस आजचा?
सांग मग तूच. माझा काय चांगला झाला. आज एक पण छडी खाल्ली नाही मी, माझा सगळा अभ्यास झाला. हम्म.
शिवा किती मार खाल्ला शाळेत
किती किती खाल्लं
सांग की तू.
काहीच नाही. माझं काय झालं, आम्ही का नाही दुकानात खायला गेला थांबलो आणि माझं तर तिथंच राहिलं आणि घरी आल्या मग म्हणते मी माझं तर कुठं गेलं,
हुशारच आहे तितकी तू, काय करायचं,
ते माझ्या ध्यानातनंच गेलं. म्हणजे मी अण्णाला म्हणलं तू ठेव, पण त्यांनी नाही ठेवलं, मग तिथंच राहिलं. परत मी ना अण्णा गेलं परत आणायला.
स्वतःची कामं स्वतःच करायची.
तू आणि अण्णा जाताना इमली खात होती.
हम्म.
तू का तिथे उभं राहिली तशी?
झालं भाकरी.
मला बघाय भेटते तसं.
गरम. काय नाही तर बस सगळ्यांना.
होय होय.